कुठे नेऊन ठेवलाय सांगोला माझा? सांगोला येथील यात्रेत दादागिरी करत सुरू आहे हप्ते वसुली. खंडणीचे गुन्हे दाखल करून पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवण्याची हीच खरी वेळ. संपूर्ण जिल्ह्यासह राज्य व देश पातळीवर सांगोला तालुका हा एकेकाळी पुरोगामी विचारांचा तालुका तसेच शांतताप्रिय तालुका म्हणून परिचित होता. मात्र आता गेल्या काही दिवसांपासून ही ओळख पुसली जाते की काय अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झाली आहे. टोळी युद्ध, हप्ता वसुली, दंगल, मारामारी, गुंडगिरी यांसारखे प्रकार सांगोला तालुक्यातील जनतेला कधीच माहीत नव्हते. त्यामुळे जिल्हाभरातून सेवानिवृत्त होणारे शासकीय अधिकारी तसेच विविध व्यापारी व नागरिकांची सेवानिवृत्ती झाल्यावर राहण्यासाठी पहिली पसंती सांगोल्यालाच असायची. सांगोला तालुका हा शांतताप्रिय तालुका असल्याने हप्ता वसुली व गुंडगिरी असे गंभीर प्रकार फक्त आणि फक्त चित्रपटांमध्ये पाहायला मिळाले. सांगोला तालुक्याचा इतिहास पाहता देशपातळीवर असो अथवा राज्यात कुठेही सामाजिक वातावरण बिघडून काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास अथवा दंगलीचे प्रकार घडल्यास त्याचे पडसाद सांगोलातील सामाजिक शांतता, कायदा व सुव्यवस्था यावर कधीच पडले नाहीत. त्यामुळे सांगोला तालुका हा सर्वत्र शांतताप्रिय तालुका म्हणून तसेच अनेक प्रशासकीय अधिकारी व राजकीय नेत्यांकडून शांततेविषयी बोलत असताना सांगोला तालुक्याचं उदाहरण नेहमीच दिलं जायचं. परंतु गेल्या काही दिवसांपासून सांगोला तालुक्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलेला असून कधी नव्हे ते गंभीर गुन्हेगारीचे प्रकार सांगोल्यात घडत आहेत. कधी गोळीबार, कधी टोळीयुद्ध आणि आता त्याहून पुढचे म्हणजे धमक्या देऊन व दादागिरी करून काही स्वयंघोषित दादा चित्रपटातील दादांप्रमाणे सांगोल्यातील यात्रेमध्ये हप्ते वसुली करत असल्याची तक्रार पुढे येत आहे. यात्रेसारख्या ठिकाणी येणारे व्यापारी हे आपले गाव, आपला जिल्हा सोडून पोटाची खळगी भरण्यासाठी भटकंती करत विविध यात्रा असतील अशा ठिकाणी आपला व्यापार करून कुटुंबाची उपजीविका करतात. व्यवसाय करण्यासाठी आपले गाव, आपला कुटुंब सोडून यात्रेच्या ठिकाणी व्यवसाय थाटल्याने त्या व्यवसायाच्या ठिकाणी त्यांचे मोठ्या प्रमाणात भांडवल गुंतलेले असते. त्यामुळे जर कोणी एखादा अपप्रवृत्तीचा व्यक्ती तिथे येऊन दादागिरी आणि गुंडगिरीची भाषा करू लागला तर त्यांचा ते प्रतिकार करू शकत नाही. परिस्थितीने ते व्यापारी हतबल झालेले असतात. त्यांच्या या हतबलतेचा फायदा घेऊन काही समाजकंटक प्रवृत्तीचे स्वयंघोषित दादा त्यांच्यासमोर दादागिरी करून आपलं बळ दाखवतात व त्यांच्याकडून खंडणीसारखे पैसे मागण्याचे प्रकार सांगोलासारख्या शांतताप्रिय तालुक्यातील प्रमुख अशी असणारी सांगोला यात्रा इथे सुरू आहे. हे प्रकार सर्वत्र शांतताप्रिय तालुका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तालुक्याला कदापिही शोभणारं नाही. परिस्थितीने हतबल गोरगरीब छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना तथाकथित दादांकडून जी हप्ता म्हणून पैशाची मागणी केली जाते अशा दादांना शोधून त्यांना पोलिसी खाक्या दाखवून त्यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल करावे अशी मागणी आता होऊ लागली आहे.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.